या निवडणुकीमध्ये माझा जवळपास सहा सा हजार मतांनी पराभव झालेला पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना मला काही काही गोष्टी या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकांकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास काम करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय ह्याच्यावरती अन्याय झाला हे जे पाय वाढल्यानंतर हे जे जिरल त्याचे पाय वाढल्यानंतर हे जी जिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी फटका बसलाय आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचा आत्मचिंतन त्या ठिकाणी करू आणि ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या ते निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं यांनीच सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादो या आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीनं गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास काम सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास काम पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही एक दोन महिन्यामध्ये काही काही का लोकांना पाहिलं कि दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पिढे वाटतं पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे काय कोण कस वागलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये मला याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय महाराज घेतो आणि त्यांचा मावळा मानल्यानंतर मी मा घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलसे असतील त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहेत त्या त्यावेळेस राजेराव त्याची निश्चितपणे आठवण तुम्हाला निश्चितपणे आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा बारशीतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी का म्हणून एक आमदार म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मर्यादा जी मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं किंवा सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण ज्यांना आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागल तर मी करल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही एमआयडीसीचे काही विषय असतील आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊत बरोबर काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं पुढे टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठेतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहेत ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या पोटामध्ये दुखलेलं आहे मी एवढंच या निमित्तानं चालेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून स्वभाव आहे मी नो जळ जाऊ नका की जे काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजीभाऊ राऊत मोठाच होतो राजेभाऊ जे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊत घरातला आम्हाला काय गपचू बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काय काही जणांच्या पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलाय अरे मूर्खानो तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ताय शेतकऱ्याचा पोरगा त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्र राऊत उद्या स्वतःच्या पालिकेच्या हेलिकॉप्टर मधनं बारशीत ज्यावेळेस उतरत त्यावेळेस जास्त स्पॉटात नुकरणाका एवढी इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणे पूर्ण केल्याशिवाय राजबवरावत राहणार नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो मी जरी पहिले गेला पंचवर्षीय क्रमाहे या वर्षी ही शहरात ना कोणतीच पहिला तर कमीत आहे नेमक्या कारण काय आहे नाही कसे की शेवटी मी कधी जातीवादींचं राजकारण केलेलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीच राजकारण केलं जातं ते दुर्दवत आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहित आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीने शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि फारशेमध्ये आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटु प्रसंग आले त्या त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी झालो आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो हिंदु मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काय प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूच मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान परंतु मी काय करतो हे शांत प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजून हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने विरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गो, गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तरी मीच वाईट अशा कात्रीत माझा सर्व वेगळा आहे झाला मी एक फारशी शांतता प्रेम माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामाने वायराच्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कोणाला बोध घ्यायचा घ्यावा न घ्यायचं आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव असे आहेत की मी पायाकोडोकोड मिटवला तर उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मराठा व्हायचा किंवा हाफ मराठा व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मय झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मी मेटवी करून काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असले भानगडीत पडू मी जर प्रंजळ माताना माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा कोणाची लेकरं नानाला जाऊणी जेलमध्ये भांडण तंटे होऊनी आता काय पिंपळगाव असेल देवगाव असल किंवा बेलगाव असेल ही काय खडक कर... अशी असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला निंबळचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत ऐ... आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहित असेल डिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी मी भूमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुन्हा ठरतो आता असल्या भांगणीत मी कधी बनणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच होती लागा मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण माझा हळव आहे की कुणाची भांडणं होणे काय करू नये कुणी पोटापोटी आता ही राजकारणामध्ये जर एका बेगात दुन्य। दोन्ही गट एका आमनेसामने आमने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वावरायचं जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण मेटवा मिटूचा प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतंय विरोधकांकडनं काही नेरेटिव्ह चालवले गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम झालेला असं तुम्हाला का मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कोणाचा बुडवलेला नाही बार्शी कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना राहतात सुद्धा पोट नाव नाही मी आम्ही कधी बांधणं कुठाने भानगडीत नसतो उलट कोण मारामाऱ्या करायला होतो ही सगळ्या बार्शीकरांना माहित आहे गुंडगिरी कोणाची होती दोन नंबर धंदे कोणाचे कुणाचे आश्रय आश्रयखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आर एन चे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समिती घेऊन कोणी लुटली सगळं जग जाहीर आहे आणि एक एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या आम परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तर आम्हाला सांगत येणं एका शेगादा घेऊन टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडवलं तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणानं करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुण ठरतो या निकालावर सिद्ध होत काय आव्हान असेल आपलं नाही माझ्या द्यायची विनंती असणार आहे की बाबा नू ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू नये आता उदाहरणार्थ उदाहरण देऊ तुम्ही कि पिंपरी पानगाव इथं आमचा चेतन काशीद नावाचा अख्ख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा त्याच्या एवढा सरपंच उश्या तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथल्या काही जणांनी त्याचे पाय ओढले आणि चारशे माइनस मायनस होऊ शकतं का असं असं जर आता काम करणार मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ढ आहे तर कोपऱ्यात वस्तायची कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही व त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठराव लागला ना दुर्गो आहे आता राज्यात तुमचं सरकार आले दोन दोन चार हजार कोटी कामं तुम्ही बाप्स तालुक्यात आणलेली आहेत मग ती कशी पूर्ण करून नेण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही आता ती पुढाकार अडचणी येऊन भेटायचं मला येऊन भेटायचं सांगायचं किंवा राजेभाऊरावत अडचणी त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ते आताच काय विषय आहेत तुम्ही आता शेवटी आता मी एवढी काम केली माझ्या बाबतीमध्ये अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त कोटी आणत्या म्हणून त्यांना मत दिले तर मी काय करू कमिटी माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी ही अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्याकडं विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो, तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभे सहित मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलो होतो की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागलेली होती तुम्हाला सुद्धा आशीर्वाद असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या तोंडातन ह्या वा� चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मगाच म्हणलं की माझी पण एक गोपनीय यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेतल्यावर माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काही कोणाचे मान ठेवावं लागते असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच या काही गोष्टी अशा करतात जनता विकासाला टाकते नाही टाकते तुम्ही एवढा विकास केलाय जनतेने आता म्हणजे मतदान दुसरीकडे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आणलाय आता थोडं मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कुणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोरं पोर तर लाख लाख दहा दहा लाखाचं काम कोणी तर कार्य करता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग ते कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारामाऱ्या लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाडी दुनियाच्या मारामाऱ्यात तिथं दिली काम मरणाची या सतार कार्यकर्त्यांनी काम केली की दुसऱ्याने म्हणले मग मला ह्याच्यात निसता दे मला त्याच्यात निसदे ह्याच्यात निस जर तिथं चालायला लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडण व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग त्यांनी घ्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य नेणार ना शेवटी आता ज्यांनी त्यांनी समजून घेण्याच्या घटना तर समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कुणी ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे नाही महायुद्धेच तर काय मी आता सगळ्यालाच माहिती आहे महायुद्धेच एक प्रमुख घटकच आहे त्यामुळे पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस माझा पराभव जर आला तर उद्या सकाळी सहा वाजव साडे नऊ आहे याच्या आला मी तर असणार आहे माझं काम चालूच राहणार आहे मग आपण काय करू शकतो परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर ये नरकाనికి कशा प्रकारे पारपण मी फडोरे साहेबांबरोबर आणि चिंदी साहेबावर हो या जीवक्ती चर्चा करून आता माझा पुढू मुड कसा राहते याच्यावरती सगळा बोलू नका तुम्हाला अर्हित लाख नाही आभार मानलं ना आभार मानले जत्ते जत्ते कुठं मी म्हटलं हे आमच्या कार्यगर करतलं